अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आत्ताच्या अभिजित आबांच्या.
आणि आखाड्यातली कुस्ती लागते. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अमिताभा पाटील आणि भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, Maharashtra तील सर्वात तरुण चेअरमन म्हणून ज्यांनी इतिहास केलेला आहे, असे विश्वराज भैया महाडिक.
भीमा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय भीमराव महाडिक यांच्या स्मृती दिनानिमित्त व संसदरत्न राज्यसभा खासदार Dhananjay Mahadik यांच्या वाढदिवसानिमित्त आज टाकळी सिकंदर येथील भीमा कारखाना स्थळावर भव्य Bhima Kesari कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी खासदार Dhananjay Mahadik, आमदार यशवंत माने, उमेश पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, शिवाजी काळुंगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले विठ्ठलचे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील.
आमच्या विनंतीला मान देऊन अभिजित आबा पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आबांना विनंती करतो, त्यांनी या साहेबांच्या वाढदिवसाच्या व या कुस्ती सोहळ्याच्या कार्यक्रमाला आपल्या शुभेच्छा द्याव्यात. मी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय अभिजित आबांना या ठिकाणी विनंती करतो.
पैलवान पृथ्वी.
मुन्नासाहेब महाडिक साहेब यासाठी उपस्थित आहेत. या विभागाचे आमदार मोहोळचे यशवंत तात्या माने, ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे, भारतीय जनता पार्टीचे नेते धैर्यशील दादा भैया मोहिते पाटील, सूरज सुजित बापू कदम, आमचे मार्गदर्शक शिवाजीराव काळुंगे सर, माझ्या समवेत आलेले कारखान्याचे व्हाईस चेअरमन आमचे डॉक्टर बी पी रोंगे सर, कारखान्याचे संचालक समाधानदादा काळे, मानाजी बापू, श्रीकांत बापू, विराजजी अवताडे, चरणेश्वरजी चौरे, पृथ्वीराज माने, दीपकजी माने, शिवाजीराव पवार, सतीशप्पा जगताप, तानाजी गुंड पाटील काका, शिवाजीराव गुंड पाटील, सुशीलजी क्षीरसागर, काकासाहेब पवार, असलमजी काजी आणि ज्यांच्या संकल्पनेतनं हे मैदान भरतंय ते विश्वराज भैया महाडिक, त्यांचे सर्व सहकारी, सर्व संचालक मंडळ, सर्व विठ्ठल कारखाना, विठ्ठल परिवार, भीमा परिवाराचे सर्व प्रेम करणारे कुस्तीप्रेमी पत्रकार बांधव, साहेबांचा वाढदिवस, एका मल्लाचा वाढदिवस हा देखील कुस्तीनं होतोय, हे खऱ्या अर्थानं अभिमानाची गोष्ट आहे. ज्याला ज्याची आवड असती त्यातच त्याचं मन रमतं आणि मुन्नासाहेब महाडिक हे स्वतः उत्कृष्ट मल्ल आणि भीमराव दादांना देखील कुस्तीचा खूप मोठी आवड होती आणि तीच आता तिसऱ्या पिढीमध्ये म्हणजे विश्वराज भैया महाडिक यांच्यापर्यंत ती आवड जोपासली जाते आहे. आणि आत्ता मुन्नासाहेबांचा नातू देखील त्या ठिकाणी मैदानामध्ये हात वर करत होता आणि त्याला देखील बाळकडू आता कुस्तीचे या ठिकाणी दिले जात आहेत. आज मुन्नासाहेबांचा पंधरा तारखेला वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून या देशाचं कार्य, या समाजाचं कार्य उत्तुंग असं होऊन या भागाला एक अभ्यासू आणि धाडसी नेतृत्व, या धाडसी नेतृत्वाला आरोग्यदायी त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा आणि पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर केंद्रीय मंत्री म्हणून पुढच्या वाढदिवस साजरा करता यावा साहेबांचा, अशी सद्भावना विठ्ठल रुक्मिणी चरणी अर्पण करतो. साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. मला या कार्यक्रमासाठी बोलवलं आणि माझा मानसन्मान केला म्हणून विश्वराज भैया व त्यांच्या सर्व संचालक मंडळाचे आभार व्यक्त करतो. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.